तांब्याचे बंब चोरी करणारा चोरटा पोलिसांच्या जाळ्यात. करवीर पोलिसांची मोठी कारवाई, 1 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. करवीर पोलीस ठाण्याच्या पथकानं तांब्याचे बंब चोरी करणाऱ्या चोरट्याला गजाआड करत त्याच्याकडून तब्बल 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या कारवाईत चोरीस गेलेले पाच तांब्याचे बंब आणि एक हिरो स्प्लेंडर प्लस मोटरसायकल जप्त करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार 1 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी फिर्यादी रणजित पाटील यांच्या कोपर्ड येथील राहत्या घराच्या मागील गल्ली भागातून तांब्याचा बंब चोरीस गेला होता. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे आरोपीस ताब्यात घेत पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. त्याच्याकडून चौकशीत आणखी चार तांब्याचे बंब चोरीस गेल्याचं उघड उघड झालं. त्यामुळे करवीर पोलिसांनी त्याच्याकडून एकूण पाच बंब आणि एक मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त केला असून त्याची एकूण किंमत सुमारे 1 लाख रुपये इतकी आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर पथकात पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस हवालदार सुभाष सरवडेकर, रणजित पाटील, सुजय दावणे, रफिक आवळकर, विजय तळसकर, अमर यादव, विजय पाटील, योगेश शिंदे, श्रीधर पाटील, प्रकाश कांबळे व अमोल चव्हाण यांनी सहभाग घेतला. सदर आरोपीला न्यायालयात हजर केला असता त्याला पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आली असून या प्रकरणाचा पुढील तपास हवालदार सुभाष सरवडेकर करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.